महाराष्ट्र मित्रांनो, मी गणेश आणि मी आलेलो आहे इथे नांदेड येथील कंधार ठिकाणी जवळपास 900 वर्षापूर्वीचा किल्ला पाहण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता, हा माझ्या मागे किल्लाच आहे. जवळपास 900 वर्ष पुराणा किल्ला आहे मित्रांनो हा. तर तुम्ही बघू किल्ल्याची रचना बघा मित्रांनो, 24 एकराचा किल्ला आहे हा. इथून यायला इथे रस्ता आहे, पण मी इकून आलो. तर अजून थोडा वर जातो मी. तर बघू शकता इथं पायऱ्या आहेत. तर मित्रांनो, हा किल्ला भुईकोट किल्ला आहे. राष्ट्रकूट राजानं हा किल्ला जवळपास 11व्या शतकात हा किल्ला बांधला आहे. तर तुम्ही बघू शकता, हे समोर गाव आहे कंधार आणि हा आहे किल्ला पूर्ण. तर चला तुम्हाला खाली बी नेतो मी, संपूर्ण किल्ला दाखवतो. तर व्हिडिओ स्किप करू नका, बघाच एकदा. त्याआधी हे बघून घ्या, तेव्हाच्या काळातील जवळपास दरी आहे बघा मित्रांनो, ही दरी. जाऊ खाली, खालचं कवर करू थोडं, कारण की मी सोबत सोबत हिंदी ब्लॉग पण काढायलो, तर मिक्स व्हायला आता क्लिप. तर पाहू कोणता व्हायरल होते, कोणत्या ब्लॉगला सपोर्ट मिळते. तर चला खाली जाऊ आता. तर चाललो मी खाली. हे बघा मित्रांनो, इथं काय आहे. तर आलो इथे या किल्ल्यात. तर एक मिनिट. तर मित्रांनो, इथं आलेलो आहे आम्ही वर. तर बघू शकता इथं जवळपास 900 वर्ष आधीची तोफ आहे इथे. तर हे बघू शकता तुम्ही. आणि हे आजूबाजूचं वातावरण बघा, या किल्ल्याच्या आजूबाजूचं वातावरण. हा 24 एकरात किल्ला पसरलेला आहे. ही पहा तोफ, कशी रचना आहे या तोफाची, मला तर काही समजेना मित्रांनो, तुम्ही बी पहा. हे पहा, याच्या अंदर, तोफाच्या अंदर कसं असते बघा तुम्ही. हे दारुगोळा टाकत जायचं आणि तेव्हा तोफेने उडवत जायचं. पूर्ण लोखंडाची आहे तोफ, ही धातूची बनलेली आहे. हे पहा मित्रांनो, हे सगळे बुरुज पडायले तरी मी इथे आलो. आता तुम्ही पाहू शकता, हे सगळे बुरुज पडायले तर इथं सगळीकडे लिहिले धोका धोका धोका. तर आलो तुम्हाला दाखवायसाठी किल्ला. तुम्हाला मी सगळे बुरुज दाखवतोय. किती म्हणजे याची पुनर्उभारणी करण्याची गरज आहे. हे पहा, माझ्या मागं जे बुरुज आहे हेच ते बुरुज आहे. इथं जवळपास प्रत्येक जागेवर लिहिलेले धोका धोका. तर याची पुनर्बांधणी करण्याची गरज आहे मित्रांनो, कारण की ऐतिहासिक स्थळ आहे, 1000 वर्ष झाले. तर हे पहा केवढ्याल्या पायऱ्या आहेत तेव्हाच्या काळातल्या. आणि हे पहा, हे समोर अजून आता इथं पहारेकरी उभे राहत जायचं ध्यान ठेवायसाठी, पहारा देत.
आता तुम्हाला खुफिया रस्ते दाखवतो या किल्ल्याचे. एवढी एवढी खुफिया रस्ते आहेत मित्रांनो इथं. हे पहा, एवढे खुफिया रस्ते आहेत एवढे. हा एक रस्ता आहे. तर चला आलो किल्ल्याकडं, खाली आलो आम्ही आता. तर पहा, मला वाटतंय मित्रांनो हे स्नानकुंड असतील कदाचित, कारण तशाच प्रकारचे थोडी थोडी कलाकृती मला दिसत आहे. आणि हे बघू शकता, हे महल राजमहलावानी बनवलेलं आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. तर अजून पण आहे तिथे, अजून दोन आहेत. तर चला मी तुम्हाला दाखवतो. तर पाहू शकता तुम्ही इथे हे एक काय आहे माहीत नाही, एक कोठारगृह आहे का, म्हणजे आपले धान्य गहू गिहू ठेवतो आपण ते आहे का, राणीचं महल आहे का राजाचं महल आहे, एवढी इन्फॉर्मेशन नाही आहे माझ्याकडे. पण तरी तुम्ही बघू शकता कसली कलाकृती आहे. हे पहा, अजून एक आत आहे. हे पहा, अजून पण लाकूड जशा तसं आहे या किल्ल्याचं. तर फक्त एवढंच आहे, खंत याची वाटत आहे की हे बघा इथं काय आलेले आहेत नाव. तर हे बघा मित्रांनो, इथं बुरुज आहेत. आणि हे पहा, हा तळगृह वाटत आहे मला, कारण हा खूप आत आहे हा. हे बघा कुंड आहे तिथे. जुन्या काळातील विहिरी बघा कशा होत्या मित्रांनो. हे लहान लहान कुंड आहेत, याच्यात अजूनही पाणी आहे. तर अवस्था खूप बेकार आहे. म्हणजे इथं पहा ना, MD काही पेनानं रेघाट्या केल्यात. हा सरकारनं ध्यान द्यायला पाहिजे. या इमारती मी म्हणजे किल्ल्याच्या आता सर्वात वरच्या पॉईंटवर आहे. तुम्ही बघू शकता हा किल्ला आहे, ही दरी आहे आणि याच्यात मगरी राहतात पहिले जुन्या काळात. तर हे पहा संपूर्ण किल्ला. मी अजून वर जातो थोडा, खूप खतरनाक आहे हा किल्ला. हे पहा, हा खाली जायचा रस्ता आहे, तर पण मी वर जाणार. तर चला अजून वर जाऊ. ॲडव्हेंचरस म्हणजे आम्ही मराठी माणसं, आमच्या रक्ता रक्तात छत्रपतींचे विचार आहेत.
खूप वारं आले, नॉईस कॅन्सलेशन नाही आहे माझ्या मोबाईलमध्ये. तर चला इकडचं दाखवतो तुम्हाला. तर पहा, म्हणजे आता कुठं आलो आहे तुम्हाला काय सांगू, आता अशाच ठिकाणी आलो आहे जिथं कधी किल्ला कोसळल काहीच सांगतात नाही. फक्त तुमच्यासाठी मित्रांनो. हे बघा, हे गुप्त दर्या, गुप्त दरवाजे आहेत इथे. हे बघू शकता तुम्ही, गुप्त दरवाजे आहेत. आणि इथं खाली दरी आहे. हा दरवाजा सुद्धा पण आता दरी झाली. तर पाहू शकता तुम्ही मित्रांनो, एकदम रहस्यमय अशा प्रकारचा हा किल्ला आहे. तर मी आता इथं बसलो जरासा. तर खूप फिरलो हा किल्ला. म्हणजे आता हे पहा, हे राजाचं आणि राणीचं यायचं सगळ्याचं स्नान करायचं ठिकाण आहे. इथं लहान लहान कुंड येतं, हे बघू शकता तुम्ही, हा कुंड आहे. तर हे राहिलंच दाखवायचं तुम्हाला. हे पहा, पाहू शकता तुम्ही, अंधार आहे याच्यात मित्रांनो खूप. तर चला आत दाखवतो तुम्हाला आत जाऊन. तर हे बघा, अंधार गुडखे, इथं काही दिसेना झालंय. तर पाहू शकता तुम्ही, इथं मला वाटते धान्याचं कोठार असू शकते. इथं लाकूड बघा, वर लाकूड बघू शकता तुम्ही. तर कसा वाटला तुम्हाला हा किल्ला आणि हा कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये.